नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुदर्शन फार्म केमिकलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण माळीवडगाव या गावामध्ये आलेलो आहे. इथले सर्व शेतकरी एकदम प्रगतशील शेतकरी आहे. अशा शेतकऱ्यांच्या गावामध्ये आपण इथं आलो आहे. इथं सर्व प्रकारचा फक्त भाजीपालाच केला जातो. तर अशाच एका टोमॅटोच्या शेतकऱ्यांनी आपल्याला कॉल केला आणि त्यांच्या कॉलनुसार आपण यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. भाऊ, तुमचं एकदा नाव सांगा आम्हाला.
ऋषिकेश तुकाराम महापुरे, राहणार माळेवाडगाव.
भाऊ, ट्रायशॉट नावाचं जे बुरशीनाशक येतं ते या टोमॅटोवरती फवारणी केलं होतं, तर त्या फवारणीचे त्यांना रिझल्ट चांगले वाटले. त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला कॉल केला आणि स्वतः बोलून घेतलं की बा साहेबा, मला आणखी तुमच्या कंपनीचे ऑर्डर आणखी बुरशीनाशक असतील तर त्याच्याबद्दल माहिती द्या, कारण की तुमच्या औषधीचे आम्हाला रिझल्ट चांगले वाटले. तर थोडक्यात आपण त्यांच्याकडून जे ट्रायशॉट जे बुरशीनाशक त्यांनी फवारणी केलेले आहे त्याचे काय काय रिझल्ट त्यांना जाणून आले हेच त्यांच्यातर्फे आपण एकदा जाणून घेतलं आहे. नमस्कार भाऊ, आपलं तुम्ही जे ट्रायशॉट यूज केलं त्याचे तुम्हाला काय काय फायदे झाले हे एकदा आमच्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचा, म्हणजे त्यांना जसा तुम्हाला फायदा झाला तसा त्यांनाही फायदा झाला पाहिजे.
नमस्कार सर. हां, त्यांचे म्हणजे डायरेक्ट चालू पावसात सुद्धा दहा दिवस माझा टिपका थांबलेला आहे आणि काळोखीवर पण होते.
हां
त्यामुळे मी तुमचा कॉन्टॅक्ट घेतला, मग तुम्हाला कॉन्टॅक्ट केला, मला अजून इतर बुरशीनाशक सांगा, तुमचे कोणते औषध आहे ते सांगा. म्हणजे सगळे परेशान टिपक्याला, पण आपल्या जर एक सुद्धा टिपका नाही, दाखल सुद्धा नाही.
हां ओके ओके.
हां
म्हणजे आता यांच्या गावात जर का पाहिलं माळीवाडगावमध्ये सर्वात जास्त टोमॅटो लावला जातो, तर सर्वांच्या ठिकाणी टिपका पडलेला आहे, सर्व प्लॉटवरती टिपका आहे,
हां सगळे हां सगळे परेशान आहे टिपक्याला, पण आपल्यात एक सुद्धा नाही. तुम्ही दाखवू शकता त्यांना, एक सुद्धा टिपका नाही.
एक सुद्धा टिपका नाही. तर आपण एक लाईव्ह पाहू. ते बघा आता एकदम पुरा खालचं बघा तुम्ही, हे खालचे टोमॅटो पहा एकदम पान खराब झाले हे पाण्यामुळं, पण ह्या टोमॅटोवरती तुम्हाला कुठेही टिपका दिसणार नाही. तुम्ही इकडे बघू शकता. हे बघा आता हे जागेची टोमॅटो पहा, किती पूर्ण फ्रेश टोमॅटो आहे, कुठल्याही प्रकारचा टिपका या टोमॅटोवर नाही आहे. इथे बघू शकता तुम्ही. म्हणजे टोमॅटो तुम्ही एकदम खालच्या बुडापासून जर बघितले आणि एकदम वरतीपर्यंत जरी बघितले तर कुठेही तुम्हाला टिपका दिसणार नाही. बघू शकता इथं कोणत्याही झाडावरती आणि कुठंच तुम्हाला कसल्याही प्रकारचा टिपका दिसणार नाही. आणि आजपर्यंतही बघू शकता तर ते बुरशीनाशक फक्त टिपकाच कव्हर करत नाही, तुमचा टिपका असो, तुमची भुरी असो, तुमची कूज असो आणि झाडाला जी क्वालिटी काढून की जे म्हणतो हे सर्व प्रकारचं ते टिकून ठेवतं. असे मल्टिपल प्रकारचे कामं ते बुरशीनाशक करतं. त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एकदा तरी टोमॅटो किंवा भाजीपाला असेल तर ट्रायशॉट हे बुरशीनाशक एकदा नक्की यूज करून बघा. तुम्हाला त्याचे जेव्हा रिझल्ट कळतील तेव्हा तुम्हाला त्या प्रोडक्टची व्हॅल्युएशन कळेल किंवा महत्त्व कळेल की बघ किती चांगला प्रोडक्ट आहे.
हो,
आता या शेतकऱ्यांनी माझा नंबर
माझ्याकडे पण नव्हता, पण मी मला सहज दुकानदारांनी दिला, नंतर रिझल्ट आले, मग मी यांचा फॉलोबॅक घेतला काही अजून कोणते बुरशीनाशक आहे, काय औषध आहे ते माहिती करा करता.
हां म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतः एवढी आवड दाखवून लावली की त्यांनी कंपनीवाल्या मेंबरचा नंबर घेतला, बा आम्हाला अजून तुमच्या कंपनीचे काही मॉलिक्युल असेल ते दाखवा, कारण की त्यांना एकाच प्रोडक्टचे एवढे सुंदर रिझल्ट भेटले आणि लॉंग डिस्टन्स रिझल्ट भेटले.
हा
आता शेतकऱ्यांचं काय होतं, आणि तो मॉलिक्युल असा आहे तो ट्रिपल कंटेनवाला मॉलिक्युल आहे, त्याच्यामुळं काय होतं की त्यांना सारख्या सारख्या फवारणी घेण्याची गरज पडत नाही. एकदाच फवारणी घेतली तुमच्या दोन चार प्रकारच्या बुरशा कव्हर होत्यात, तुम्हाला तीन तीन चार चार दिवसापर्यंत जी फवारणी घ्यायची हे असती ते पण कमी होऊन जातं.
हो, ते गरज नाही.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट आठ आठ दहा दहा दिवसानंतर फवारणी घेताय, म्हणजे त्यांच्या फवारणीचा जो कालावधी असतो तो पण वाढून जातो, त्यांची मेहनत वाचून जाते आणि रिझल्टही चांगल्या प्रकारे त्यांना दिसतात.
आता आता माल चालू झालेला आहे, तरी पण हे बघा शेंडे वरती पण खराब नाही. हे पहा,
वरतीपर्यंत कुठलाही त्यांचा शेंडा खराब नाही. आजही ह्या
पुन्हा माल सेटिंग चालूच आहे.
हे बघा टोमॅटो कुठल्याही प्रकारचा टिपका नाही. भाऊ आजची
आणि एक बी हे बा एक पण फुलगळ नाही. हे बा पुरेचे पुरे तसेच आहे.
पूर्णच्या पूर्ण सेटिंग होती मेन म्हणजे म्हणजे कूज जो प्रकार असतो तो कूज कसल्याही प्रकारची टोमॅटोवर दिसत नाही. भाऊ आजची तारीख किती आहे?
आजची तारीख आहे अठ्ठावीस अठ्ठावीस चोवीस.
अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसचा हा व्हिडिओ आहे. आता सध्या बघू शकता तुम्ही या कंडिशनमध्ये जवळपास सर्व ठिकाणी पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि याच्या आठ पंधरा दिवस अगोदर बी एकदम झडी लागून होती, त्यावेळेस सर्व ठिकाणी हा टिपका पडलेला होता टोमॅटोवरती.
हो,
सर्वांच्या प्लॉटवर टिपका आलेला आहे, पण ह्या भाऊच्या प्लॉटवर तुम्ही खाली जरी बघितलं तर कुठल्याही प्रकारचा कुठंच टिपका सुद्धा नाही.
टिपका नाहीच आहे.
हे बघा हा घड बघा, कसल्याही प्रकारचा कुठंच टिपका नाहीये. तुम्ही वरतीपर्यंत बघू शकता, खालपासून तर तुम्ही वरही लगेच शेंड्यापर्यंत बघा, कुठंच तुम्हाला टिपका दिसणार नाही. आणि प्लॉटची कंडिशन पण ए वन आहे.
हा,
तुमची लागवड किती तारखेची आहे?
आमची लागवड वीस जून.
वीस जूनची त्यांची लागवड आहे. वीस जूनपासून आजपर्यंत त्यांच्या प्लॉटवर टिपका पडला नाही. त्यांनी ट्रॉय शॉटची त्याच्यावरती फवारणी घेतली. त्याच्यामुळे तुम्ही निसंकोचपणे टोमॅटो असो किंवा दुसरे पीक असेल, भुरी असेल, करपा असेल, टिपका असेल, त्यासाठी बिनधास्तपणे ट्रायशॉट यूज करू शकता. आपल्या शेतकरी बांधवांना जे असतील टोमॅटोचे तर त्यांना नक्की व्हिडिओ नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांनाही या गोष्टीचा फायदा होईल व ते टिपका असेल, भुरी असेल, करपा असेल त्याच्यापासून त्यांचा बचाव होईल आणि एका सिंगल औषधीत हे सर्व प्रकारचे त्यांचे काम होईल, म्हणजे त्यांची पैशांची बचत होईल आणि रिझल्टही त्यांना चांगल्या प्रकारे भेटेल.
बच्चा होईल आणि एकच फवार, हा एक फवारे मारायचं काम पडेल. लॉंग टाइम रिझल्ट पण भेटेल.
चल मग तुम्ही आमचे औषध वापरून समाधानी आहे एकदम?
हो, समाधानी. अजून वापरणार, सगळ्याची ट्रायल घेणार.
हो, सगळ्यांची ट्रायल घेणार, म्हणजे एक औषधीमुळे ते एवढे खुश झाले त्याच्यामुळे बाकी सर्व औषधांची ते ट्रायल घेणार.
हो, औषध घेणार.
हा शेवटी विश्वास असतो लोकांनी जे सुदर्शन कंपनीचा जे ट्राय शॉट आहे त्याच्यावर हा दाखवलेला विश्वास आहे की त्यांनी ते एका औषधीमुळे बाकी सर्व औषधीची त्यांना स्वतः ट्रायल घ्यायची, कशासाठी की रिझल्ट तेवढी क्वालिटी त्यांना मिळाली.
हा, आली.
चाल, धन्यवाद.